shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कामधंदा नाही, पैसे कमवायचे समाधान नाही, दारूचं व्यसन लागले, दारू पिण्यासाठी पैसे नसायचे, त्यातून सुरू झाला मोटारसायकल चोरीचा फंडा. दारू पिण्यासाठी त्याने अनेक दुचाकी चोरल्या. दुचाकी चोरणाऱ्या एकाला कोतवाली पोलिसांनी जेरबंद केलंय. त्याच्याकडून पाच लाख पंचवीस हजारांच्या पंधरा मोटारसायकली हस्तगत केलाय. दारू पिण्यासाठी पैसे नसल्याने चक्क दुचाकी चोरीचा मार्ग एका आरोपीने निवडला. कोतवाली पोलिसांनी त्याला अटक केलंय. गंगाराम बंडू कुराडे असे आरोपीचं नाव आहे. नगर मनमाड रोडवरील विळदघाट परिसरात गवळीवाडा येथील धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या तरुणाला लुटणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलंय. ही टोळी पर्यटकांना मारहाण करून लुटत होती. सुरेश रणजित निकम, विलास संजय बर्डे, रोहित संदीप शिंदे, ज्ञानेश्वर भानुदास बर्डे, शांताराम भानुदास काळकुंड अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. खात्यातून ए टी एम मशीनमध्ये पैसे काढण्यासाठी गेलेल्या वृद्ध महिलेच्या ए टी एम कार्डचा गैरवापर करून अनोळखी तीन व्यक्तींनी त्या महिलेच्या बँक खात्यातून अठ्ठावन्न हजार दोनशे रुपये काढून घेतले. ही घटना केडगाव येथील ॲक्सिस बँकेच्या ए टी एम मशीनमध्ये मंगळवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शासनाच्या आरोग्य सेवा आयुक्तालयाने राज्यातील सर्व मनपाचे आरोग्य कार्यक्रमातील निर्देशकांवर आधारित रँकिंग केले आहे. यात नगर महापालिकेचा शेवटचा पाचवा मनपात समावेश आहे. याची गंभीर दखल घेत आयुक्त यशवंत डांगे यांनी महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना नोटीस वजापत्र पाठवून आरोग्य विभागाच्या असमाधानकारक कामाबाबत नाराजी व्यक्त केली. तसेच कामकाजात सुधारणा करून पहिल्या पाच महापालिकेमध्ये क्रमांक आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश दिलेत. राज्यातील शेवटच्या पाच महापालिकेमध्ये नगरचा समावेश झाला आहे. ही बाब मनपा भूषणावह नाही. केडगाव भूषणनगर येथे एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याच्या आरोपावरून अल्पवयीन मुलाविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अल्पवयीन मुलीला पालकांनी खेळण्यासाठी शेजारच्या घरात सोडले होते. त्यावेळी अल्पवयीन मुलाने तिच्यावर अत्याचार केला. याबाबत पीडित मुलीच्या आईने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.